महत्त्वाची बातमी हाती येते. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांना ईडीनं नोटीस बजावलेली आहे. बारामती ऍग्रो कंपनी तसंच खासगी कंपन्या या संबंधित व्यवहारासंदर्भात ही नोटीस बजावण्यात आल्याची माहिती मिळतेय. ईडी पुढच्या आठवड्यात चौकशीसाठी रोहित पवार यांना बोलावण्याची शक्यताही आहे. याआधी रोहित पवार यांच्या कारखान्यावर आयकर खात्याने छापे घातलेले होते, तसंच चौकशीही केलेली होती आणि आता ईडीनं रोहित पवारांना नोटीस पाठवली आहे. सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. सागर, या ईडीच्या नोटिशीत नेमका काय मजकूर आहे?
rohit pawar यांना ईडीची नोटीसची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. यामध्ये मुळात खासगी कंपन्या तसंच इतर कंपन्यांच्या संदर्भातले व्यवहार याची चौकटी नियमांच्या बाहेर काही गोष्टी झाल्याची शक्यता आहे. यामुळेच या संदर्भात खुलासा करण्याच्यासाठी रोहित पवार यांना संबंधित नोटीस दिल्याचं समजतं. कदाचित पुढील आठवड्यामध्ये रोहित पवार यांना ईडीच्या नोटीसना उत्तर देण्यासाठी प्रत्यक्षात हजर राहावं देखील लागेल. तशा स्वरूपाच्या ज्या सूचना आहेत तशा ईडी यंत्रणेकडनं देखील देण्यात येतील असंही सूत्रांनी सांगितलेलं आहे.
सागर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. तेव्हा रोहित पवार आता अजून अडचणीत आलेले आहेत. काही दिवसांपूर्वीच आयकर विभागानं रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रोच्या कार्यालयात कारखान्यावरती धाड टाकलेली होती. या प्रकरणी चौकशी देखील झालेली होती. यानंतर आता ईडीनं एंट्री केलेली आहे. ईडीनं रोहित पवार यांना नोटीस बजावलेली आहे. तेव्हा पुढच्या आठवड्यात रोहित पवार यांची चौकशी होऊ शकते का हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे महत्त्वाचे आमदार आहेत रोहित पवार आणि त्यांना आता ईडीनं नोटीस बजावलेली आहे.